गरम गरम methiche kadhi gole तयार आहेत. किती छान आलेले आहेत, कलर पण मस्त आलेला आहे आणि अतिशय टेस्टी झालेले आहेत. असे हे टेस्टी आणि चवदार methiche kadhi gole कसे बनवायचे त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. नमस्कार, Triguna's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत methiche kadhi gole. त्यासाठी मार्केटमधून मी हे छान कवडी मेथी आणली. तुम्ही बघू शकता किती छान मेथी आहे. हिवाळ्याच्या दिवसात भरपूर मेथी मिळते मार्केटमध्ये. जे जोडी बांधलेली असते ते कापून घेते. आणि हे बघा, मेथीचे नुसतं आपल्याला पानं पानं तोडायचे आहे, हे देठ नाही तोडायचं. असे हे मेथीचे पानं पानं तोडून घ्यायचे. अशी सगळी मेथी मी तोडून घेते. हे बघा, मेथी तोडून घेतली. नळाखाली हे भाजीपाला नाही धुवायची, असं पाणी टाकून घ्यायचं एखाद्या भांड्यात आणि असं काही वेळ पाण्यात राहू द्यायची, कारण हे पालेभाज्यामध्ये माती असते, त्यामुळे अशा प्रकारे धुतलं तर हे माती सगळी खाली बसते आणि भाजीपाला स्वच्छ निघते. असंच दोन मिनिटं मी पाण्यात राहू देते. असं हे स्वच्छ धुतले जाते आणि एखाद्या जाडीच्या भांड्यात स्ट्रेमध्ये काढून घ्यायची, त्यामुळे सगळं पाणी याच्यातलं निघून जाईल. अशी ही मेथी स्वच्छ धुवून घेतली मी. आता याच्यातलं पाणी निघून जाऊ द्यायचं. आठ ते दहा लसूण पाकळ्या, पाच हिरव्या मिरच्या आणि जिरं हे मिक्सरमधून बारीक करून घेते. मेथी घेतली आणि बारीक चिरलेला सांबार घेते याच्यामध्ये. वाटलेले मिरची, लसूण आणि जिरं हे टाकते, हळद आणि चवीपुरतं मीठ टाकते. सुरुवातीला चार चमचे बेसन टाकते, अजून लागलं तसं टाकायचं. एक पळीभर तेल टाकते, त्यामुळे हे गोळा करताना हाताला चिपकणार नाही बेसन. आता याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आहे, तसंच घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. लागलं तसं बेसन याच्यामध्ये टाकलं आणि हा गोळा तयार केला. आता याचे छोटे छोटे बॉल्स तयार करू आपण.
असे गोळे तयार करते. असे सगळे मेथीचे गोळे तयार झालेले आहेत. कढीची तयारी करू. हे जे पॉटमधून आपण मिरची, लसूण, जिरं काढलं होतं त्याच्यामध्येच मी थोडंसं ताक टाकते आणि दोन चमचे बेसन टाकते. हे ताकात जे बेसन टाकलं मी या मिक्सरच्या भांड्यामधून बिलकुल ब्रेक ब्रेकनं एक सेकंद फिरून घेईल. याच्यामध्ये जे मिरची, लसूण, जिरं आहे ते याच्यामध्ये मिक्स होऊन जाईल चांगलं. हे बघा, ताकामध्ये बेसन एकदम चांगलं मिक्स झालेलं आहे. आता पाहिजे तेवढं ताक टाकते याच्यामध्ये. तेल गरम झालेलं आहे, मोहरी टाकते, छान तडतडू द्यायची. काही मेथी दाणे टाकते आणि जो हा ठेचा तयार केला होता ठेचा तो टाकून घेते. कढीपत्ता, थोडासा हिंग. हे बघा सगळं व्यवस्थित झालेलं आहे. हळद टाकते आणि हे भांड्यामध्ये बेसन मिक्स केलं ताकासोबत ते टाकून घेते. ताक कितपत आंबट आहे त्याच्यानुसार पाणी टाकायचं. चवीनुसार मीठ टाकून घेते आणि पहिले पाच मिनटं मीडियम गॅसवर ठेवायचं आणि एक उकळी येऊ द्यायची. नंतर मग गॅस स्लो करायचा. पहिली उकळी येईपर्यंत चमचा हे कढीमध्ये असाच फिरवत राहायचा, कारण यामुळे कढीची चव वाढते आणि कढी एकदम टेस्टी होते. माझी आई कढी करताना नेहमी असेच करते की कढीला पहिल्यांदा उकळी येईपर्यंत असा याच्यामध्ये गोल गोल चमचा फिरवत राहते. हे बघा, कढीला उकळी आलेली आहे. आता गॅस स्लो करते. कढी पाहिजे तशी पातळ घट्ट ठेवलेली आहे. कढीला उकळी आल्यानंतरच हे गोळे टाकायचे. सर्व गोळे टाकून घेते मी. हे कढीत टाकलेले गोळे जोपर्यंत उकडून वर येत नाहीत तोपर्यंत या कढीमध्ये चमचा फिरवायचा नाही, कारण आपण या कढीमध्ये सध्या चमचा फिरवला तर जे गोळे टाकले ते फुटू शकतात.
कढईवर झाकण ठेवताना थोडंसं उघडं ठेवायचं, कारण की जर कढीला उकळी आली तर कढी कढईच्या खाली सांडू शकते, म्हणून असं झाकण थोडंसं उघडं ठेवायचं. हे बघा, सगळे गोळे वर आलेले आहेत. हे शिजत आलेले आहे, पण अजूनही दोन तीन मिनिट आपण असेच शिजू देऊ याला. माझी पदार्थ करण्याची पद्धत तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. हे बघा, अजून ही क कढी व्हायची आहे. अजून अजून दोन मिनटं मी याच्यावर झाकण ठेवते आणि उकडू देते. हे बघा किती छान गोळे झालेले आहे, मस्त दिसत आहे. आणि कढी पण पाहिजे तेवढी आपल्याला पातळ झालेली आहे, जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही. आता मी गॅस बंद करते. हे methiche kadhi gole खाण्यासाठी तयार झालेले आहे. खूप मस्त सुगंध येत आहे. आता याच्यावर लसणाची फोडणी टाकू. छोट्या कढईमध्ये तेल ठेवलं तापत मी. ही फोडणी नाही टाकली तरी चालते, तशी पण कढी टेस्टीच लागते, परंतु ही फोडणी टाकली की अतिशय टेस्ट येते. मोहरी टाकली मी, मोहरी तडतडली, दोन हिरव्या मिरच्याचे उभे काप करून घेतले आणि हे लसूण ठेचून घेतला. लसूण लाल होऊ द्यायचा छान. थोडीशी कढीपत्ता टाकते. लसूणची चुरचुरीत फोडणी कढीवर टाकली की खूप मस्त टेस्ट येते. आता गॅस बंद करते, सांबार टाकते आणि लसणाची फोडणी टाकते. बघा किती छान कलर आलेला आहे. अशी ही कढी गोळे आपण भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा गरम गरम भातासोबत सुद्धा खाऊ शकतो. कढी गोळेची ही कढी तयार आहे, खूप मस्त झालेली आहे.